नमस्कार शेतकरी बंधूंनो, Grape Master या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया डाळिंब बागेची छाटणीची योग्य वेळ आणि इथ्रेलची योग्य वेळ केव्हा आहे. तर साधारणतः नैसर्गिक 30 ते 35% पानगळ झाल्यानंतर बहाराची तयारी चालू करावी. यामध्ये साधारणतः कोणकोणती कामे केली पाहिजे ते आपण बघूया. 30 ते 35 नैसर्गिक पानगळ झाल्यानंतर मुळांची चाळणी केली पाहिजे. मुळांची चाळणी केल्यानंतर मुळांच्या काही प्रमाणात मुळांची छाटणी होत असते आणि एक मुळी तुटली तर 4 मुळ्या फुटतात नवीन नवीन, आणि नवीन मुळी फुटली तर झाडाची अन्नद्रव्य घेण्याची क्षमता वाढते आणि झाड सक्षम होते. आणि मुळांची चाळणी केल्यानंतर सूत्रकृमीवर नियंत्रण मिळते. आणि छाटणीपूर्वी पानगळ करण्यापूर्वी Boardo मिश्रणाचा वापर अवश्य करावा, कारण झाडावर जे बुरशीजन्य रोगांचा जो प्रादुर्भाव असतो तो नियंत्रण आणण्यास मदत होते. छाटणी करत असताना छाटणी अशा पद्धतीने करा की झाड पूर्णपणे मोकळं होईल आणि प्रत्येक काडीवर आणि डोळावर सूर्यप्रकाश पडेल अशा पद्धतीने छाटणी करावी. छाटणी करताना साधारणतः 3 ते 4 mm जाडीचाच कट घ्यावा, त्यापेक्षा जास्त कट घेऊ नये. शक्यतो जेवढी हलकी छाटणी करता येईल तेवढी करावी. अशी छाटणी केल्यास तुमच्याकडे भरपूर मादी फुलांची संख्या वाढेल. इथ्रेल वापरत असताना साधारणतः इथ्रेल केव्हा वापरलं पाहिजे हे महत्त्वाचा मुद्दा आहे. तर साधारणतः 30% किंवा 40% नैसर्गिक पानगळ झाल्यानंतर इथ्रेल वापरण्याचा निर्णय घ्यावा. जर तुम्ही जास्त साधारणतः 50-60% पानगळ झाल्यानंतर इथ्रेलचा वापर जर करत असाल तर तुम्हाला त्याचे दुष्परिणाम पुढे बघू शकतात. नर फुलांची संख्या जास्त होणार आहे आणि मादी फुलांची कमी निघणार आहे. तर साधारणतः 30% झाले का लगेच इथ्रेलची फवारणी केली पाहिजे. त्यामध्ये साधारणतः इथ्रेलचा वापर नियंत्रित केला पाहिजे. अर्धा ml Ethrel, त्यामध्ये 05234 हा पहिला फवारा घ्या. नंतर 2 दिवसांनी परत अर्धा ml Ethrel अधिक 05234 अधिक स्टिकर या प्रमाणात घ्यावे. जर गरज पडली तिसऱ्या फवाराची तर इथ्रेलच्या ऐवजी प्रोफेनोफॉस 1.5 ते 2 ml या प्रमाणात फवारणी करावी. प्रोफेनोफॉस वापरण्याचे फायदे असे की तुमचं कीड नियंत्रण पण होणार व्यवस्थित आणि पानगळ होण्यास पण मदत होणार आहे. अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Grape Master यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपल्या प्लॉटसंबंधी माहिती मिळवण्यासाठी Grape Master app download करा. धन्यवाद.